हाय फ्रेंड्स, आता बघा चाललो आहे आईस्क्रीम खाण्यासाठी. बघा देवांश पुढे गेला आहे. बघा शिवांश चालू चालून कंटाळा आहे, माझ्या हाताला धरून चालत आहे. शिव वरती बघ बाळा. आता बघा शिवांश आमचा आईस्क्रीम खाण्यासाठी साई गार्डनच्या तिथे पोहोचला आहे. बघा असा चालत आहे. बघा कसं दोघांच्या हाताला धरलेलं आहे. इथून आम्हाला असाच रोड क्रॉस करायचा आहे. फायनली आम्ही आईस्क्रीम, बघा इथे शिवांश आईस्क्रीम खाण्यासाठी बसलेला आहे. कसा घेत आहे बघा आईस्क्रीम. बघा देवांश शिवांश कसं आईस्क्रीम खाणं चालू आहे त्यांच्या दोघांचं. बघा कसे खात बसलेले आहेत दोघं पण. आता इथे आत बसण्यासाठी आलेलो आहे. इथे बघा शिवांशचा मामा आईस्क्रीम खात बसला आहे. कसा खातोय बघा आईस्क्रीम. बघा इथे बघा शिवांश कसा खात आहे. बघा आमच्या हो कसे खात बसलेले आहेत. हा देवांश, देवांश मला देणार का? देणार? मग मला दे ना, मला दे, दे ना. हा आता पप्पाला चार, पप्पाला. बघा कसा पप्पाला चारत आहे. अरे मामा राहिला, मामाला नाही दिला. मामाला चार देवांश, मामाला चार. आता बघा कसा मामाला इथूनच देत आहे. बघा आता आम्ही आईस्क्रीम खाऊन चाललेलो आहे घरी. खूप वेळ झालं बाहेर पडलेलो होतो. आता बघा 10 वाजलेत. देवांश कसा मामासोबत चालत गेलेला आहे, शिवांश पप्पासोबत.